लोणंद शहरामध्ये नगरपंचायतच्या सभागृहात महिला दिन साजरा करून आदर्श महिला कामगार पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. लोणंद शहरामध्ये 8 मार्च रोजी महिला दिन व आदर्श महिला कामगार पुरस्कार सोहळा सभागृहामध्ये नगराध्यक्ष सीमा खरात यांच्या अध्यक्षतेखाली व नगरसेवक सागर शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सकाळी 12 वाजता संपन्न झाला. त्याप्रसंगी नगरपंचायतच्या आरोग्य विभागाच्या सफाई कामगार महिलांना आदर्श महिला कामगार पुरस्कार सन्मान करून टिफिन डबे मोफत वाटण्यात आले. या प्रसंगी शिवाजीराव शेळके, गणीभाई कच्ची, सागर गलिदे, सागर शेळके, शंकरराव शेळके, रामदास तुपे, सदाशिव शेळके, तानाजी बोडरे, विकास क्षीरसागर आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो आणि आपल्या भारताच्या संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला भरपूर सुविधा दिलेल्या आहेत. तुम्ही आज पगारी रजा घेता, महिन्याची सुट्टी काढता, मेडिकलची सुट्टी काढता, हक्काची रजा म्हणून रजा टाकता आणि तसेच स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, तसेच छत्रपती शिवाजी महाराज असतील, अशा थोर वीर पुरुषांना मी अभिवादन करते. आणि आज मी महिला कर्मचारी वर्गातील माझ्या सासूबाई संगीता खरात यांची सून म्हणून नगराध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. तुमचा असेच आशीर्वाद मला कायम लाभू अशी मी अपेक्षा बाळगते.
पुरुषांच्या पाठीमागे राहायचं असंच त्यांच्या डोक्यात असतं, पण असं करून चालणार नाही. कारण की 50% आपल्याला मिळालंय ना, तर त्याचा पुरेपूर आपण फायदा घेतला पाहिजे. तुमच्या कुठल्याही अडचणी असतील तरी तुम्ही कुणालाही आमच्यापैकी येऊन सांगितल्या तरी आम्ही त्यांचं निरसन करू. कारण की तुम्ही आहे तरच हे गाव स्वच्छ राहणार आहे. कारण की तुम्ही जर नसाल तर हे गाव स्वच्छ राहणार नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. कारण की मी रोज सकाळी 5:20ला मॉर्निंग वॉकला जाते, त्यावेळेस बऱ्यापैकी म्हणजे गाव स्वच्छ झालेलं असतं. म्हणजे इतक्या सकाळी तुम्ही सगळं घरातलं काम हे सगळं सोडून आमच्यासाठी म्हणजे गावासाठी तुम्ही येताय आणि एवढी स्वच्छता करताय, हेच खूप महत्त्वाचं आहे. त्याबद्दल मी प्रथम तुमचं अभिनंदन करते आणि अशीच तुमची साथ नगरपंचायतीला असू द्या आणि पुढच्या काळात जेवढे उपक्रम राबवता येतील उपक्रम आम्ही नक्कीच नक्कीच नगरपंचायतीकडून राबवण्यात येईल.
अध्यक्ष यांनी नवीन हा उपक्रम राबवून आमच्या महिला कर्मचाऱ्यांना एक उत्स्फूर्त त्यांना हे दिलं, त्याबद्दल त्यांचं हा मनापासून आभार आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सर्व महिलांनी आपल्या विकास आबांच्या पशी रजिस्टरला जाताना सह्या करून जावं.
करतात, परंतु त्याच्यामध्ये एक आदर्श महिला कामगार म्हणून ज्यांची निवड झाली, आपण दरवर्षी करतो पाहू आदर्श महिला
कार्यक्रम पहिला घेतला, कार्यक्रम आता पहिला.
आदर्श महिला कामगार म्हणून ज्यांची निवड झाली आहे, खरं तर प्रथमच ही निवड होते. याच वर्षी हा उपक्रम सुरू केलाय. माझी विनंती राहील, इथून पुढे सुद्धा शंकरनाना हा आदर्श महिला कामगार हा दरवर्षी आम्ही इथं असू अगर नसू यामध्ये बॉडीमध्ये कायम कायम हा उपक्रम सातत्यानं राबवला पाहिजे, यासाठी तुम्हाला मी सूचना करतो.
असता हो तुम्ही.
आणि ज्यांची आदर्श महिला कामगार म्हणून निवड झाली, मी त्यांचं नाव घेतो या ठिकाणी, वंदना वाघमारे, वंदनाताई वाघमारे यांची आदर्श कामगार म्हणून निवड झाली. त्यांनी या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी आमच्या सर्वच महिला नगरसेविका, नगराध्यक्ष यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.